हल्ली हार्ट अटॅकचं प्रमाण खूप वेगानं वाढत चाललंय. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे आपली बदललेली जीवनशैली, आहारामध्ये झालेले बदल, आपल्याला असलेली व्यसनं, सततचा ताणतणाव आणि कमी झालेल्या शारीरिक हालचाली यामुळं या आजाराचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलंय. संपूर्ण जगभरामध्ये सगळ्यात टॉपमोस्टला असणारा हा आजार म्हणजे हृदयविकार. भारतासारख्या विकसनशील देशामध्ये तर दर दहा सेकंदाला एक व्यक्ती हृदयविकाराच्या झटक्यामुळं मरण पावत असल्याची नोंद झाली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे हृदयविकार असणाऱ्या, हार्ट अटॅक येणाऱ्या नव्वद ते पंच्याण्णव टक्के लोकांना लवकर उपचार न मिळाल्यामुळं, लवकर दवाखान्यामध्ये न जाता आल्यामुळं त्यांचा जीव गमवावा लागलेला आहे. आणि याचं कारण म्हणजे त्यांना लवकर लक्षातच येत नाही की आपल्याला होणारा हा त्रास हा हृदयविकाराचा आहे, आपल्याला कधीही हार्ट अटॅक येऊ शकतो हे त्यांच्या लवकर लक्षातच येत नाही. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे त्यांना त्याबद्दल सविस्तर शास्त्रीय माहिती नसतेच. पण आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हार्ट अटॅक येण्या अगोदर कुठली कुठली लक्षणं आपल्या शरीरामध्ये दिसून येतात, फक्त छातीमध्ये दुखणं म्हणजे हार्ट अटॅक नाही, हा गैरसमज अगोदर तुमच्या सगळ्यांच्या मनामधून काढून टाका. कारण हार्ट अटॅक येत असताना छातीमध्ये दुखण्याबरोबरच अजून बऱ्याच घटना घडत असतात, त्याचा सिग्नल आपली बॉडी आपल्याला दाखवत असते, पण आपल्याला ते लक्षात येत नसतं, कारण आपल्याला ते माहीत नसतं. नीट लक्ष देऊन शेवटपर्यंत ऐका. हार्ट अटॅक येण्या अगोदर आपल्या शरीरामध्ये काय काय बदल होतात, हार्ट अटॅक येतोय हे कसं ओळखायचं आणि कुठल्या तपासण्या करायच्या जेणेकरून आपल्याला हार्ट अटॅक येण्यापासून बचाव होईल, आपल्याला हृदयविकार आहे याची जाणीव लवकरात लवकर होईल, त्याचं निदान लवकर होईल, त्यावर लवकर उपचार होतील आणि आपला जीव जाण्यापासून बचाव होईल. हार्ट अटॅक येणं म्हणजे इंग्रजीमध्ये आपण त्याला मायोकार्डियल इन्फार्क्शन असं म्हणतो. यामध्ये आपल्या हृदयाच्या मांसपेशींना रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिन्यांच्या मध्ये काही कारणामुळं ब्लॉक तयार होतो. सुरुवातीला सत्तर ऐंशी टक्के असणारा ब्लॉक अचानकपणे फुटला जातो आणि फुटल्यानंतर तिथं काही केमिकल्स रिलीज होतात, काही इन्फ्लॅमेटरी सेल्स यायला लागतात आणि सगळ्यात महत्त्वाचं रक्तामध्ये असणाऱ्या ज्या प्लॅटलेट्स असतात त्या एकत्र येऊन तिथं जमा व्हायला लागतात आणि त्याचा परिणाम म्हणून तिथं त्याची एक गाठ तयार होते, ज्याला आपण थ्रोम्बस असं म्हणतो. आणि या थ्रोम्बसमुळं अगोदर साठ सत्तर ऐंशी टक्के ब्लॉक असणारी जी रक्तवाहिनी आहे ती पूर्णपणे शंभर टक्के ब्लॉक होते आणि संपूर्ण रक्तपुरवठा त्या हृदयाच्या मांसपेशींचा अचानकपणे बंद पडतो आणि आपल्याला हृदयविकाराचा तीव्र झटका येतो. कदाचित तिथं त्या त्या व्यक्तीचा जीव देखील जाऊ शकतो, पण मात्र आपण हे टाळू शकतो जर आपण योग्य वेळी योग्य काळजी घेतली, योग्य वेळेला आपल्याला ती सगळी लक्षणं लक्षात आली तर आपण त्याच्यापासून आपला बचाव करू शकतो. हृदयविकाराच्या दुखण्यामध्ये सगळ्यात पहिलं लक्षण ते म्हणजे छातीमध्ये दुखणं. आता हे दुखणं नेमकं कसं असतं हे देखील महत्त्वाचं आहे.
छातीमध्ये तीव्र स्वरूपाच्या वेदना असतात. खास करून त्या व्यक्तीला वाटतं की आपल्या छातीवर कोणतरी दबाव टाकत आहे, आवळत आहे, आवळल्यासारखं दुखतंय. काही वेळेला हे दुखणं नसतं पण अस्वस्थ वाटणं, ज्याला आपण डिस्कम्फर्ट असं म्हणतो, जिथं ॲक्च्युअल पेन किंवा दुखणं नसतं पण अस्वस्थ वाटायला लागतं, बेचैन वाटायला लागतं, काहीतरी गडबड आहे असं रुग्णांच्या लक्षात येतं. आणि हे दुखणं बहुतांशी वेळेला खास करून छातीच्या मध्यभागी किंवा डाव्या बाजूला असतं. एक ते दोन मिनिटासाठी हे दुखणं राहतं, त्याच्यानंतर रुग्ण पूर्णपणे नॉर्मल होतो, स्वाभाविक होतो, जणू काही त्याच्याबरोबर काही झालेलंच नाही. त्याच्यानंतर परत काही वेळाने हे दुखणं एक ते दोन मिनिटासाठी येतं, परत गायब होतं. अशा प्रकारचे एपिसोड्स या दुखण्यामध्ये आपल्याला खास करून बघायला मिळतात. त्यासोबतच शरीरामध्ये पूर्णपणे अशक्तपणा येतो, शरीरामध्ये कसलाही त्राण नसल्यासारखं वाटतं, डोळ्याला अंधारी येते, डोकं फिरल्यासारखं वाटतं आणि खूप जास्त प्रमाणामध्ये घाम येऊन संपूर्ण अंग थंड पडतं. कधी कधी हे दुखणं तुम्हाला जबड्यामध्ये, मानेमध्ये, पाठीकडं, दोन्ही खांद्याकडं, दोन्ही हाताकडं सुद्धा जाऊ शकतं. छातीमध्ये धडधड करणं, घाबरल्यासारखं वाटणं, नाडीचा ठोका खूप जलद गतीनं पडणं हे देखील महत्त्वाचं लक्षण आहे. सोबतच दम लागणं, श्वास घ्यायला त्रास होणं, श्वास कोंडल्यासारखं वाटणं ही देखील लक्षणं दिसून येतात. व्यक्ती व्यक्तींच्या मध्ये ही लक्षणं वेगवेगळी असू शकतात. याच्यामध्ये काही कोणामध्ये दिसतील, काहीमध्ये दिसणार नाही. स्त्रियांच्यामध्ये पाहिलं तर अजून याच्यापेक्षा जास्त लक्षणं दिसून यायला लागतात, जसं की शरीरामध्ये ताकद नसल्यासारखं वाटणं, संपूर्ण त्राण गेल्यासारखं वाटणं, कुठलंही काम करण्यासाठी एनर्जी न वाटणं, थोडं जरी काम केलं किंवा थोडं जरी चाललं तरी लगेच दम लागणं, थकवा जाणवणं, डोळ्याला अंधारी येणं, उभा देखील राहू न वाटणं, काही वेळेला मळमळ उलटी सुद्धा ह्या आजारामध्ये होते. अपचनामध्ये होणारा जो त्रास असतो तो देखील त्रास काही रुग्णांच्या मध्ये या आजारामुळे होऊ शकतो. त्यामुळे बरेच जण अपचन झाले, इंडायजेशन झाले, ॲसिडिटी झाले, पित्त झाले म्हणून लोक हे दुखणं अंगावर देखील काढून त्यांच्याबरोबर धोका होऊ शकतो. काही वेळेला या आजारामध्ये रात्री झोप न लागणं, रात्री बेचैन होणं, या कुशीहून त्या कुशीवर होणं अशा देखील तक्रारी बघायला मिळतात. हे सगळं बॉडीमध्ये घडत असताना दोन महत्त्वाच्या तपासण्या केल्यानंतर आपल्या लक्षात येतं की खरंच ही सगळी लक्षणं हृदयविकाराचीच आहेत का? तर त्यामध्ये सगळ्यात पहिली तपासणी ती म्हणजे ट्रोपोनिन I आणि ट्रोपोनिन टीची टेस्ट, जी रक्ताच्या तपासणीच्या माध्यमातून आपल्याला करता येते, त्याचं निदान आपल्याला लावता येतं. खरंच हार्ट अटॅक येऊन गेलाय का, येतोय का, येणार आहे का, हृदयाच्या मांसपेशींना रक्तपुरवठा होण्याचं कुठं काही बिघडलेलं आहे का, हृदयाच्या मांसपेशींना रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिन्यामध्ये काही गडबड आहे का, ह्या गोष्टी आपल्याला अगोदरच लक्षात येऊ शकतात. सोबतच ई सी जी अर्थात इलेक्ट्रोकार्डिओग्राम नावाची एक तपासणी आहे, ज्या माध्यमातून आपल्याला हृदयाच्या हालचालीचा अभ्यास करता येतो. त्याच्यामध्ये जर काही गडबड असेल हार्ट अटॅकच्या संबंधीमध्ये तर विशिष्ट बदल त्या ई सी जीमध्ये डॉक्टरांना लक्षात येतात, ज्यामुळं आपल्या हृदयविकाराचं लवकर निदान होऊ शकतं, वेळेवर उपचार मिळून आपल्याला तीव्र स्वरूपाचा हृदयविकाराचा झटका येण्यापासून, आपला मृत्यू होण्यापासून बचाव होऊ शकतो. आणि लवकरात लवकर जर आपण दवाखान्यात गेलो हा त्रास सुरू झाल्यापासून साधारण एक तासाच्या आत, ज्याला आपण गोल्डन आवर असं म्हणतो, पण म्हणजेच सोनेरी तास म्हणजे आपल्या जीवासाठी महत्त्वाचे असणारे हे तास आहेत. हा तास आहे, ही वेळ आहे, ज्या वेळेमध्ये आपण दवाखान्यामध्ये गेलो, वेळेवर निदान झालं, वेळेवर उपचार मिळाले आणि आपला जीव दगावण्यापासून बचाव झाला, म्हणूनच आपण याला गोल्डन आवर्स असं म्हणतो. तर नक्कीच या सगळ्या गोष्टी जर तुम्ही लक्षात ठेवल्या आणि वेळेवर तुम्ही दवाखान्यामध्ये पोहोचलात तर तुमचा जीव हृदयविकाराच्या झटक्यानं जाणार नाही. व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं कळवा आणि हो, आपल्या मित्र आणि नातेवाईकांना आवर्जून शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ही शास्त्रीय माहिती मिळण्यासाठी फायदा होईल, त्यांना देखील त्यांच्या हृदयविकारापासून बचाव करण्यासाठी मदत होईल. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.